नेहमीच्या पद्धतीने न बनवता आज जरा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला कोबीची भाजी बनवून दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल तापवलेलं आहे. या भाजीला तेल जास्त लागतं. त्यानंतर मोहरी टाकली आहे, जिरं टाकून घेतलेलं आहे. छान ते तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही ठेचून घेऊ शकतात, पण बारीक चिरून टाका, छान लागतं. हे देखील छान परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व छान परतून झालेलं आहे आपलं. लो फ्लेमवरच हे परतायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा यामध्ये एक टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला होता, मीडियम साईजचा, तो टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला छान असा हा परतून घ्यायचा आहे. बारीक कट केल्यामुळे अगदी मिनिटभरामध्ये छान परतून होतो, जास्त आपल्याला शिजवायचा नाही. टोमॅटो आता छान परतून झालेला आहे आपला. आता आपल्याला त्यामध्ये मसाले तुम्ही टाकू शकतात आधी किंवा नंतरही टाकू शकतात, पण तेलामध्ये जर तुम्ही मसाले परतले तर छान लागतात. त्यासाठी अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला आहे, तर हे टाकायचं आहे. कांदा लसूण मसाला ऐवजी तुम्ही दुसरा मसाला वापरू शकतात. इकडे मी एक मोठी वाटी चणा डाळ एक तास पाण्यात भिजवून ठेवलेली होती. सॉरी, थोडा आवाज खोकला असल्यामुळे वेगळा आला. तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये हे मसाले आपल्याला आता टाकून घ्यायचे आहेत. छान असे आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत आणि हे सर्व लो फ्लेमवरच करायचं आहे, नाहीतर तुमचे मसाले जळू शकतात. छान असे अर्ध्या मिनिटात आपले मसाले परतून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला बघा यामध्ये आता भिजवलेली चणा डाळ आहे तर ती टाकून घ्यायची आहे. एक तास भिजवून घ्या म्हणजे छान शिजते ती पटकन. तर आता चणा डाळ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने ही भाजी बनवून बघा, खूप छान लागते आणि वेगळी असल्यामुळे मुलांना देखील खायला आवडते. तर बघा हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याला दोन मिनटं मी झाकण न ठेवता अशीच वाफवून घेतलेली आहे, म्हणजे शिजवून घेतली आहे. टोमॅटोमध्ये पाणी सुटतं टोमॅटोला, त्यामुळे आपल्याला आता पाणी टाकायचं आहे, पण जास्त शि टाकायचं नाही. तर साधारणपणे मी पाऊण कप पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला एक उकळी आली की तीन ते चार मिनटं शिजवायची आहे. तर इथे मी आता हे तीन ते चार मिनटं झाकण ठेवून लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपण बघूयात पाणी आटलेलं आहे, पण बघू शकतात तेल देखील छान सुटलेलं आहे. तर ह्या स्टेजला आता तुम्ही एक दाणा या डाळीचा हातात घेऊन चेक करू शकतात.
त्याआधी बघा इथे मी एक छोटा मीडियम साईजचा कोबीचा हा कांदा होता, म्हणजे छोटा गड्डा होता, तर तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता बघा इथे तुम्ही ही कोबी टाकून घ्यायची आहे. जर तुमची डाळ जास्त तुम्हाला शिजलेली वाटत नसेल तर अजून दोन मिनटं शिजवायची आहे, पण ही छान शिजली आहे आणि जास्त न मऊ आपल्याला ही डाळ शिजवायची नाही, कारण मग ती जास्त शिजली की त्याची चव छान लागत नाही. आता हा कोबीचा जो कट केलेला आपला कांदा आहे तर तो मी इथे मी टाकून घेतलेला आहे. इथे मी डाळ जास्त टाकली आहे कारण मुलांना आवडते माझ्याकडे डाळ जास्त, तुम्ही कमी ठेवू शकता डाळची क्वांटिटी, पण छान लागते अशा पद्धतीने. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मग मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान मिक्स करायचं आहे. त्याआधी कोथिंबीर भरपूर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर जरूर टाका, छान चव लागते. तर आता छान हे मिक्स झालेलं आहे. आपल्याला आता हिला पुन्हा शिजवून घ्यायची आहे. तर साधारणपणे आपल्याला आता पुन्हा ही तीन मिनटं आपल्याला शिजवायची आहे, दोन ते तीन मिनटं. तर आता मी झाकण न ठेवता शिजवून घेणार आहे आणि दोन ते तीन मिनटानंतर आपली भाजी तयार होते. सॉरी, मी झाकण न ठेवता बोलली, पण झाकण ठेवून आपल्याला शिजवायचे आहे, म्हणजे पटकन शिजते आणि तुम्हाला वेळ असेल तर झाकण न ठेवता तुम्ही शिजवू शकता. तर आता बघू शकता दोन ते तीन मिनिटानंतर आपली भाजी तयार झालेली आहे. आणि हो, मी कोबी टाकल्यानंतर यामध्ये पाणी टाकलेलं नाही, कारण कोबीला पाणी सुटतं. तर आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. आता पुन्हा तुम्ही चेक करू शकतात. तर हे बघा अशा पद्धतीची आपल्याला ही ऐंशी टक्के डाळ शिजवायची आहे, म्हणजे छान लागते. तर आता नक्की तुम्ही अशी भाजी बनवून बघा, कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.